नमस्कार मित्रांनो, जो पुरुष स्त्रीसोबत संबंध ठेवण्यासाठी सारखा सारखा तडपत आहे, मन त्याचं भटकत आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही नक्की ऐका. तर चला मित्रांनो, आज आपण वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रेम आणि कामवासना या दोघांमध्ये वेगळंच अस्तित्व, वेगवेगळं अस्तित्व आहे आणि या दोघांमध्ये अंतर ठेवलं जातं. जर आपण या या शब्दांचं मूळ रूप आपण पाहायला गेलो तर या दोन्ही संस्कृत, ही दोन्ही रूपं संस्कृत मूलरूपामध्ये येतात, ज्याचा मूळ अर्थ इच्छा असा होतो. म्हणतात की एक परिपूर्ण प्रेम तेच ज्याच्यामध्ये प्रेमी जोडा त्याचं आत्मिक उद्देशपूर्तीनंतर त्यांच्या योग्य त्या रीतीनुसार त्यांची इंद्रियांची लालसापूर्ती करतात. सेक्स ही एक शारीरिक क्रिया आहे ज्यामध्ये त्यांची इंद्रिये त्यांच्या मनाची तहान भागवतात. प्रेम त्याच्या वरची लेवलचं आहे, म्हणजेच तुमच्या हृदयाची तो प्रेम म्हणजेच थोडक्यात हृदयाची ताण भागवतं. प्रेम ही एक भावना आहे आणि यौन संबंध त्याची अंतिम परिणिती आहे. जे यौन संबंधमध्ये प्रेम अजिबात नसतं त्याला बलात्कार म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून मी धन्यवाद करते आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय म्हणून तुमचा मनापासून आभार व्यक्त करते.